नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील पाठांतराचा भाग सुरू केलेला आहे. तसेच आपण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द व अलंकारिक शब्दाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ बनवत आहोत, तो आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर मित्रांनो, हा पाठांतराचा भाग आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. ह्या गोष्टी आपल्याला पाठच कराव्या लागतील. तर चला करूया आपण आज सुरुवात शब्दसमूहाबद्दल एक शब्द. अंग राखून काम करणारा अंगचोर. अनेक बाबीवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा अष्टावधानी. अनेकांमधून निवडलेले निवडक. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित. अरण्याचा राजा वनराज. अरण्याची शोभा वनश्री. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. आग विझवणारे यंत्र अग्निशामक यंत्र. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा स्वच्छंदी. इनाम म्हणून वंशपरंपरागत मिळालेली जमीन वतन. ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक. ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह धबधबा. ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर. कथा गोष्ट लिहिणारा कथाकार. कथा सांगणारा कथेकरी. कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य. कमी आयुष्य असलेला अल्पायू अल्पायुष्य. कमी वेळ टिकणारा अल्पजीवी क्षणभंगुर. कर्तव्ये पार पाडण्यात तत्पर असणारा कर्तव्यदक्ष. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्यपराङ्मुख. कल्पना नसताना आलेले संकट घाला. कविता करणारा किंवा रचणारा कवी. कविता रचणारी कवयित्री. कष्ट करून जगणारा श्रमावर जगणारा श्रमजीवी कष्टकरी. कसलीच इच्छा नसलेला निरीच्छ. कादंबरी कादंबऱ्या लिहिणारा लिहिणारी कादंबरीकार. किल्ल्याच्या सभोवतालची भिंत तट. कुस्ती खेळण्याची जागा हौद आखाडा. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. केलेले उपकार विसरणारा कृतघ्न. कैदी ठेवण्याची जागा कारागृह किंवा बंदीशाळा. कोणावरही अवलंबून नसलेला स्वावलंबी. खूप आयुष्य असलेला दीर्घायुष्य दीर्घायू. खूप दानधर्म करणारा दानशूर. खूप पाऊस पडणे अतिवृष्टी.
खूप मोठा विस्तार असलेले ऐसपैस विस्तीर्ण. गायीसाठी काढून ठेवलेला घास गोग्रास. गाणे गाणारा गायक. गोलाकार फिरणारा सोसाट्याचा वारा वावटळ. घरदार नष्ट झाले आहे असा निर्वासित. घोडे बांधण्याची जागा पागा तबेला. चरित्र लिहिणारा चरित्रकार. चांदण्या रात्रीचा पंधरवडा. शुद्ध पक्ष शुक्ल पक्ष. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक चव्हाटा. चित्रे काढणारा चित्रकार. जमिनीखालील गुप्त मार्ग भुयार. जमिनीचे दान भूदान. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर. जमीन व पाणी अशा दोन्ही ठिकाणी राहणारे प्राणी उभयचर. जादूचे खेळ करून दाखवणारा जादूगार. ज्याचा तळ लागत नाही असा अथांग. ज्यात्या ज्याच्या हातात चक्र आहे असा चक्रपाणी चक्रधर. ज्याला आईवडील नाहीत असा पोरका अनाथ. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. ज्याला मरण नाही असा अमर. ज्याला लाज नाही असा निर्लज्ज. ठराविक काळाच्या अंतराने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. डोंगर कपारीत राहणारे लोक गिरिजन. ढगांनी भरलेले ढगाळलेले अभ्र अभ्राच्छिद. तीन रस्ते एकत्र मिळतात ते ठिकाण तिठा. थोड्यावर संतुष्ट असणारा अल्पसंतुष्ट. दगडावर कोरलेले लेख शिलालेख. दगडावर दगडाच्या मूर्ती घडवणारा शिल्पकार. दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक. दर तीन महिन्याने प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. दर पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे पाक्षिक. दर महिन्याने प्रसिद्ध होणारे मासिक. दर वर्षाला वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक. दर सहा महिन्याने प्रसिद्ध होणारे षण्मासिक. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. दररोजचा ठरलेला कार्यक्रम दिनक्रम. दारावरील पहारेकरी द्वारपाल दारवान. दुष्काळात सापडलेले लोक दुष्काळग्रस्त. दुसऱ्याला काहीही सहजगत्या देणारा उदार दिलदार. दुसऱ्यावर अवलंबून असलेला परावलंबी. दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी. देवापुढे सतत तेवणारा दिवा नंदादीप. देशाची सेवा करणारा देशसेवक. दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण संगम. धान्य साठवण्याची जागा कोठार. नदीची सुरुवात होते ती जागा उगम. नदीतील खोलगट भागातील खोल पाणी डोह. नाटक लिहिणारा नाटककार. नात नाटकात किंवा चित्रपटात काम करणारा नट अभिनेता. नेहमी घरात बसून राहणारा घरकोंबडा.
पहाटेपूर्वीची वेळ उषःकाल. पाऊस मुळीच न पडणे अवर्षण अनावृष्टी. पाण्याखाली पाण्याखालून चालणारी बोट पाणबुडी. पाण्यात राहणारे प्राणी जलचर. पायात जोडे न घातलेला अनवाणी. पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक. पायी जाणारा पादचारी. पाहण्यासाठी आलेले लोक प्रेक्षक. पुरामुळे ज्याचे नुकसान झाले असे लोक पूरग्रस्त. पूर्वी कधी घडले नाही असे अभूतपूर्व. प्रेरणा देणारा प्रेरक. बसगाड्या थांबण्याची जागा बसस्थानक. बातमी आणून देणारा देणारी वार्ताहर. बातमी सांगणारा सांगणारी वृत्तनिवेदक वृत्तनिवेदिका. भाषण ऐकणारे श्रोते. भाषण करणारा वक्ता. मन चित्त आकर्षित करणारा मनोहर चित्ताकर्षक मनोवेधक. माकडाचा खेळ करून दाखवणारा मदारी. मालाचा साठा करून ठेवण्याची जागा गुदाम कोठार वखार. मासे पकडणारा कोळी. मुकट भोजन मिळण्याचे ठिकाण सदावर्त अन्नछत्र. मूर्ती बनवणारा मूर्तिकार. मूर्तीची तोडफोड करणारा मूर्तिभंजक. मूर्तीची पूजा करणारा मूर्तिपूजक. मृत्यूवर विजय मिळवणारा मृत्युंजय. मोजता येणार नाही असे अगणित असंख्य. योजना आखणारा योजक. रक्षण करणारा रक्षक. रणांगणावर आलेले मरण वीरमरण. राज्यातील लोक प्रजाजन रयत प्रजा. रात्रीचा पहारेकरी जागल्या. रोग्याची शुश्रूषा करणारी परिचारिका. लग्नासाठी जमलेले लोक वऱ्हाडी. लढण्याची विद्या युद्धकला. लाखो रुपयाचा धनी लक्षाधीश. लिहिता वाचता न येणारा निरक्षर. लिहिता वाचता येणारा साक्षर. लोकांचा आवडता लोकप्रिय. लोकांचे नेतृत्व करणारा लोकनायक. लोकांनी मान्यता दिलेला लोकमान्य. वनात राहणारे प्राणी वनचर. वाडवडिलांकडून मिळालेली वडिलोपार्जित. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. विमान चालवणारा वैमानिक. व्याख्यान देणारा व्याख्याता. शत्रूकडील बातमी काढणारा हेर. शत्रूला सामील झालेला फितूर. शिकारीसाठी उंच बांधलेला मळा मचान. शेती करणारा शेतकरी. शोध लावणारा संशोधक. श्रेष्ठ महान ऋषी महर्षी. संकट दूर करणारा विघ्नहर्ता. सतत काम करणारा दीर्घोद्योगी. सतत निंदानालस्ती करणारा निंदक. समाजाची सेवा करणारा समाजसेवक. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. सिनेमाच्या कथा लिहिणारा पटकथालेखक. सुखाच्या मागे लागलेला सुखलोलुप.
स्तुती गाणारा भाट. स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. स्वतः संपादन केलेली स्वार्जित, स्वसंपादित. स्वतःची बुद्धी न वापरता सांगितले तेवढेच काम करणारा सांगकाम्या. स्वतःचा फायद्याचा विचार करणारा स्वार्थी. स्वतःबद्दल अभिमान असलेला स्वाभिमानी. स्वदेशाचा अभिमान असणारा स्वदेशाभिमानी. स्वर्गातील इंद्राची बाग नंदनवन. हत्तीला काबूत ठेवणारा राखणारा माहूत. हरिणासारखे डोळे असणारी मृगाक्षी हरिणाक्षी. हिंडून करायचा पहारा गस्त. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत असे तू हिमाचल. होडी चालवणारा नावाडी नौका. मित्रांनो, आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द एकशे एकोणसाठ पाहिले आहेत. आता त्यापुढील व्हिडिओ उद्या घेऊन येत आहोत आपण. अशाच प्रकारे स्कॉलरशिप विषयातील सर्व विषयाचे आपण वाचन करणार आहोत, तसेच नवोदय विषयातील सुद्धा वाचन सुरू करणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.